नमस्कार मंडळी, तर आज आहे नॉनव्हेज डे, म्हणून आज मी बनवलेला आहे मस्त असा तारमाशाचा रस्सा. चला तर तुम्हाला त्याची कृती दाखवते. हा बघा, इथे मी तारमासा आणलेला आहे बाजारातून. पहिल्यांदा तर आपण वाटण बनवूया. वाटणासाठी इथे घेतलेलं आहे मी लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे ना आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, जाडसरच मी पेस्ट तयार केलेली आहे. आता करूया फोडणीची तयारी. गॅसवर ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. मी दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे, तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये एक मोठा चमचा जी आपण पेस्ट केली होती आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची, ती घातलेली आहे. ही जी पेस्ट आहे ना ती आपल्याला मंद आचेवर छान अशी परतवून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो जरा मी जास्तच घेतलेला आहे, कारण की आज मी याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण नाही करणार, मला साधाच असा मस्त रस्सा बनवायचा आहे. म्हणून मी दोन टमॅटो घेतले होते बारीक चिरून. हे टमॅटोही आपल्याला मंद आचेवर मस्त असे शिजू द्यायचे आहेत. दोन मिनिटानंतर मग टमॅटो तुम्ही बघू शकता मस्त असे मऊ पडलेले आहेत. आता याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद आणि दोन चमचा आगरी मसाला घातलेला आहे. हे जे मसाले आहेत ना ते माझे घरचे मसाले म्हणजे ज्योतिष मसाले आहेत. हेही आपल्याला अर्धा ते एक मिनटं छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा छान घमघमाट सुटेल, त्याच्यानंतर आपल्याला या मच्छीच्या तुकड्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आता काही जण डायरेक्ट पाणी घालतात आणि उकळी आल्यावर त्याच्यामध्ये मच्छी टाकतात, पण मी मसाल्यामध्ये ना मच्छी पहिला छान अशी परतवून घेते. असं एकदम हलक्या हाताने करायचं आहे. एक ते दोन मिनटं मस्त असं मसाला या तुकड्यांना लागेपर्यंत आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा पाहिजे ना तितकं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला हाय करून ठेवायची आहे. आता हे बघा, रश्श्याला थोडी उकळी येत चाललेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता तुम्ही कोकम, चिंच तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. मी फक्त आज टोमॅटोवरच केलेले आहे, कोणतंही वाटण मी याच्यामध्ये घालणार नाही. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही घालू शकता. मीही ना कधीतरी वाटण घालते, कधीतरी असंच सिंपल बनवते, पण असंही कधीतरी सिंपल तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. आता गॅस आपल्याला कमी करायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं, सात ते आठ मिनटं ना मी मंद आचेवर असे हे शिजू दिलं. आता बघा तुकड्या मस्त शिजल्या गेलेल्या आहेत आपल्या. हा बघा रस्सा, रस्सा पातळ जरी वाटत असला ना तरी चवीला खूप छान लागतं. त्याच्यामुळे ना मी कधी खोबरा घालून करते किंवा असंही करते, तुमच्या आवडीवर आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही. तर बघा मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
तर असा हा आपला मस्त सिंपल साधा सोपा असा तारमाशाचा रस्सा तयार आहे. चला तर बघा, मस्त हा असा आपला ताट मी वाढून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.